करा. आता रिक्षा आहे ना, सगळ्यांची असं लाईनीत लावा. राजू. कुठे गेला त्यांना? ते दोघांना नंतर तुम्ही इथे द्या, बोलून द्या. आता आपण कार्यक्रम चालू करणार आहे.
नाही नाही, कार्यक्रम सुरू करूया. येणाऱ्यांचं बघू परत.
आता काय करा, ए खुर्च्या अजून शोएब उभं राहता.
चला, फोटो तुमचा आणि ठीक आहे ना, एक पाच लोक काय करायचे, फोटो घ्यायचे आणि त्याच्यातले कोण जे प्रमुख आहेत, आता तुम्ही आहे, असे पाच लोकांना
एक एक किट देऊया.
देऊया आणि परत
नरेंद्र बाबांच्या माध्यमातून करतो.
ते सांगतो
तुम्ही सांगायचं हे जर सर्व सूत्रधार शिवराजे आणि शिवेंद्रराजे आणि
आता नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या शुभेच्छा देतो मी. आणि आपल्या इथं आज आपल्या आपण सर्व राष्ट्रीय दृष्टीहीन संघ विभागीय शाखा पुणे या विभागीय शाखा पुणे या माध्यमातून, या शाखेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात आज आपल्या विभागीय शाखेचे कार्यकारिणी संचालक आमचे मित्र अजयजी घोरपडे यांनी आपले इथं सातारमध्ये आपले जे प्रमुख आहेत, आज जे आपल्याला किट देणार आहेत, राशनचं म्हणा किंवा एक दिवाळीचं एक छोटंसं गिफ्ट देणार आहेत, असे आमचे फिरोजभाई पठाण हे यांच्या हस्ते देणार आहेत. याचे तसं हे मूळ आपल्याला शिवेंद्र बाबांच्याकडून व आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्फत हे आलेलं आहे. फक्त ह्या दोघांच्या मार्फत हे आलेलं आहे. यांच्यामधून आपल्याला भेटलेले आहेत ते फिरोजभाई पठाण साहेब इथं आपल्याला भेटलेले आहेत. पठाण साहेब आहेत ना?
हो.
हा, फिरोजभाई पठाण साहेब यांच्या माध्यमातून हे आपल्याला आता आलेलं आहे. तर याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. एक दोन शब्दात मी विभागीय शाखा पुणे आपल्या शाखेची मी थोडीशी माहिती देतो. प्रथमतः मी सर्व आपल्या मित्रांना विनंती करतो की या फिरोजभाई पठाण व यांचे सर्व सहकार्यांचे एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. हा फार कमी वेळात आणि फार चांगला कार्यक्रमाचा योग आपल्याला इथं आलेला आहे. हा काल दुपारी सर्व याचं नियोजन झालं, रात्री तुम्हा सर्वांना फोन झाले, मला पण हा सकाळी अगदी 9:15 वाजता फोन आला होता. त्यामुळे हा कार्यक्रम कमी वेळात फार चांगला कार्यक्रम आपण इथं आयोजन करू शकलेलो आहे याचं. तर आपली जी राष्ट्रीय, मी जरा इथं आलेले सर्व जे आपले डोळस सहकारी आहेत, आमचे फिरोजभाईंचे सहकारी आहेत, मित्र आहेत, आप्तइष्ट सर्व आहेत त्यांच्याबरोबर, यांची नावं काय मला माहीत नाही आहेत, त्यांना त्यांच्यासाठी एक थोडंसं संस्थेची माहिती देतो. कसं आहे, आपली राष्ट्रीय दृष्टीहीन संघ विभागीय शाखा पुणे फेडरेशन जे आहे ते एक थोडक्यात म्हणाल तर या संस्थेचं कार्य म्हणजे पुण्यात एक आळंदीची शाळा चालवते फेडरेशन, परत नाशिकला एक आपला फाईल बनवायचा एक प्रोजेक्ट आहे, परत असे अनेक 2-3 प्रोजेक्ट आहेत, ऑर्केस्ट्रा आहे संस्थेचा आणि बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचं काम ही फेडरेशन आपली विभागीय शाखा करते. पुन्हा असं राशन वाटप असे कार्यक्रम असतात, जागतिक पांढरी काठी दिन असतो आपला, अपंग दिनाचा कार्यक्रम असतो आणि आपण हे डॉक्टर हेलन केलन त्यांचा देखील कार्यक्रम घेतो. म्हणजे जे अंध अपंगांशी निगडीत कार्यक्रम आहेत ती आपण संस्थेच्या मार्फत घेतो. आणि संस्था काय, ह्या संस्थेला कोणतंही राजकीय, सामाजिक किंवा म्हणा किंवा शासकीय डोनेशन नाही आहे. तुम्हासारख्या आपल्या फिरोजभाईंसारखे असे जे स्वयंसेवक आहेत यांच्यामार्फत त्यांनी दिल्या, आपण यांच्यामार्फत ही संस्था चालवतो. आपल्याला कुठलंही म्हणजे शासकीय अनुदान म्हणा किंवा गव्हर्नमेंटचं अनुदान नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आळंदी शाळा जी आपण चालवतो फेडरेशनच्या, आमच्या अंधशाळा आहे, तिथं जवळजवळ 150 एक मुली स्वतः राहत आहेत तिथं. अशा अंध मुलींची देखील शाळा आपण उत्कृष्टरित्या फेडरेशन मार्फत चालवतो. आपणासारख्या फिरोजभाई आपण्यासारख्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून ही शाळा चालवतो आपण. अशीच एक आपल्याला फिरोजभाई आपल्याला एक अशीच एक शाळा आपल्या उपक्रम एक सातारमध्ये राबवायचा आहे. आपल्यासारखे जर स्वयंसेवकांनी मदत केली, काही जर म्हणजे पुढे येऊन आमच्याबरोबर काम केलं तर आपण नक्कीच सातारमध्ये एक असा उपक्रम चालू करायचा असा आमचा मानस आहे. तशा सर्वेत पण आहे आपण. तर आपण थोडंसं सहकार्य केलं तर आपण ते करू, अशी मी एक थोडी छोटीशी ओळख करून दिलेली आहे. आता हां तुमच्या नंतर आताच द्यायचं आणि नंतर किट वाटप घ्यायचं. आता मी विभागीय शाखा पुणे या संस्थेचे आमचे संचालक तथा आमचे मित्र अजयजी घोरपडे यांना विनंती करतो. कसं आहे, आज आपल्याला जरी त्यांनी फिरोजभाईंनी दिलं तर आम्ही काही थोडंसं छोटंसं एक देणं लागतो त्यांचं, किंवा एक समाजात थोडंसं असावं, नुसतं घेत राहून चालत नाही. तर छोटीशी एक आमच्या संस्थेच्या वतीनं आमचे संस्थेचे संचालक अजयजी घोरपडे त्यांच्या हस्ते मी फिरोजभाईंना एक छोटीशी गिफ्ट देतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. फिरोजभाईंनी पुढे या, पुढे हात लावू नका.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
आता मी विनंती करतो की फिरोजभाईंनी एक दोन शब्दाचं मार्गदर्शन आम्हा सर्व मुलांना करावं आणि नंतर आपण किट वाटपचा कार्यक्रम घेऊन टाका.
आज विलासपूर गोळीबारच्या नागरिकांच्या वतीनं आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या वतीनं आज अंध आणि अपंगांना आपण ज्या पद्धतीनं किट देतोय, मला या किट वाटपाच्या बाबतीत माझ्याकडं ताई आल्या, मला सांगितलं अंध लोकांना किट पाहिजे. त्याच्यानंतर महाराज साहेबांना मला स्वतः सांगितलं, आता इतक्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या लोकांना वाटतोय, जवळजवळ मी 3000 किट विलासपूर गोळीबार वार्ड क्रमांक 17च्या लोकांना वाटले. मी काय कुणाच्या उपकार करत नाही, माझ्या नेत्याची आणि माझ्या खरोखरच माझ्या नेत्याचं पाठबळ आहे ह्या किट वाटपात बी. आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेनं आणि शिवेंद्रबाबांच्या आदेशानं आपण या अंध मुलांना किट वाटतोय. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं, महाराजांना परवा दिवशी बी कार्यक्रम घेतला, अपंग लोकांसाठी सायकल दिल्या, आज 50 लाखाच्या स्वतःच्या खर्चानं महाराज साहेबांना सायकल दिल्या. ज्या पद्धतीनं वेदांतिका राजे भोसले वहिनीसाहेब ज्या लोकांना म्हणजे मदत करतात, तशीच मला बी असं वाटलं दिवाळीची किट आपण सगळ्या अंध मुलांना, अंध लोकांना द्यावं. खरोखरच आम्हाला देवाचं भाग्य म्हणावं, आम्हाला देवानं सगळ्यांना नीटनीटकं हात पाय डोळे सगळं दिलंय. तुम्हाला एक आयो कमी दिला, पण तुमच्या डोक्यात आणि तुमच्या सगळ्या गोष्टीत आम्ही म्हणजे तुम्ही जे काम करता ते आम्ही करू शकत नाही. तुम्ही एवढ्या लांब माझ्या किटसाठी सगळेजण आला, मी खरोखरच देवाचे आभार मानतो. मी काहीतरी देणे लागतो आणि माझ्या नेत्यांमुळं जी काय करतोय हे माझं सर्वस्व माझे नेते शिवेंद्र बाबा आहेत, त्यांच्या माध्यमातून करतोय, एवढंच तुम्हाला सांगायचंय. मला इथून पुढं बी ज्या पद्धतीनं अंध लोकांना मदत करायला लागेल ती मी 100% करेन. आणि माझ्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता जर सांगितलं, ज्या शाळा आपल्या अंध लोकांची सातारला पाहिजे, आमचे महाराज, आपले महाराज बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, आपण 100% प्रयत्न करू. जितकं जितकं आपल्याला तुमच्यासाठी काम करता येईल, मला काम करता येईल. मी माझ्या विलासपूरला करोनापासून काम करतोय. मी 100% तुम्हाला माझा एक खारीचा वाटा असेल, मी 100% अंध लोकांना मदत करायची माझी भावना झाली. माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, माझ्या माता भगिनींच्या वतीनं आणि माझे सर्व मित्रांच्या वतीनं, माझ्या शेजारी असलेले सगळे माझे ज्येष्ठ ह्यांच्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या एकट्याच्या वतीनं नाही, पण हे सगळे माध्यम हे माझ्या शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून चाललंय. पुन्हा एकदा तुम्ही माझ्या ऑफिसला आला, माझं छोटंसं गिफ्ट तुम्ही स्वीकार केलं, तुमच्या सगळ्या अंध लोकांचं मनापासून आभार मानतो आणि दिवाळीच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फिरोजभाई, आता आज आपली ओळख खरं झाली, पण शिवेंद्र बाबांनी आपल्या संस्थेला देखील आपल्या इथं एक बरीचशी मदत केलेली. एकदा सर्व बक्षिसाचा खर्च स्वतः शिवेंद्र बाबांनी, वहिनी आणि वहिनी साहेबांनी या दोघांनी एकत्र दिला होता आपल्याला. म्हणजे हे खरंच बरं वाटलं. आज जवळजवळ जवळजवळ 2018ला 50 एक हजाराची रक्कम आपल्याला सर्व बाबांनी दिली होती.
किट वाटू.
आता एक किट वाटपाचा. हा, हो.
इकडे बघा काका, इकडे बघा. गणपती बाप्पा.
सर, किट घेऊन काढायचं.
नाही, नाही, बस, झालं. एवढं.
बरं, आता सगळ्यांनी ते आपापल्या जाग्यावर जरा बसून घ्या.
नाही, नाही, बसू नका, बसू नका.
मला एक किट दिलं याबद्दल आदरणीय शिवेंद्र बाबा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या बाबांच्या माध्यमातून आपल्याला, आपल्या सर्वांना भेटलेले आदरणीय फिरोजभाई यांचे व यांचे सर्व सहकारी, यांची सर्व कॉलनी, विलासपुरी कॉलनी, या सर्वांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. अनुअवधानाने माझ्याकडून कुणाचं नाव राहिलं असेल त्यांचे देखील आभार मानतो. आणि इथं जे पत्रकार उपलब्ध झालेले आहेत त्यांचे देखील मी आमच्या सर्व ग्रुपच्या वतीने मी आभार मानतो. आणि आजचा हा छोटासा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. एक साथ वंदे मातरम शुरू करेंगे. शुरू कर.
सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
भारत माता की
जय! भारत माता की जय! भारत माता की
जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी!
धन्यवाद.